बाललैंगिक अत्याचारासारखा गंभीर गुन्हा दाखल असलेल्या शिक्षकाची महिलांच्या कबड्डी प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आल्याची धक्कादायक प्रकार पिंपरी चिंचवड कबड्डी विभागात घडला आहे. अल्पवयीन विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण केल्याप्रकरणी गुन्हा असलेल्या कबड्डी क्रीडा प्रशिक्षक राजेंद्र गुलाब पानसरे याची ठाणे जिल्हा येथे आयोजित करण्यात आलेल्या वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद कबड्डी निवड चाचणी स्पर्धेसाठी मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आल्याने राज्यातील क्रीडाप्रेमींनी संताप व्यक्त केला. राजेंद्र गुलाब पानसरे यांच्यावर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यासारखा अतिशय गंभीर गुन्हा दाखल असताना देखील पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने त्याची महिला कबड्डी संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती केली आहे. 19 मार्च ते 23 मार्च दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धे आयोजित करण्यात आली. या स्पर्धेच्या पिंपरी चिंचवड विभाग महिला कबड्डी संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी पानसरे याची नियुक्ती करण्यात आल्याने राज्यातील क्रीडाप्रेमींनी संताप व्यक्त केला. आपल्या विद्यालयात शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीचं लैंगिक छळ केल्याप्रकरणी पानसरे याच्यावर पुणे जिल्ह्यातील घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल आहे. असं असताना देखील स्वच्छ प्रतिमेच्या क्रीडा प्रशिक्षकाऐवजी पानसरे याची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे गुलाब पानसरे यांची हकालपट्टी करून त्याची नियुक्ती करणाऱ्या कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यावर देखील पॉस्कोचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी राज्यातील क्रीडाप्रेमींनी केली आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये 19 मार्च ते 23 मार्च राज्य कबड्डी चाचणी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड विभागासाठी राजेंद्र पानसरे या वादग्रस्त व्यक्तिमत्वाला संपूर्ण जिल्ह्याचे मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती देण्यात आलेली आहे. खरं तर राजेंद्र पानसरे यांच्यावरती आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे पॉस्कोसारखा गंभीर गुन्हा त्यांच्यावरती नोंद झालेला आहे. असं असताना त्यांना तत्काळ हकालपट्टी त्यांची केली पाहिजे. मात्र तसं न करता त्यांना मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांची नेमणूक होते, याचा करावा तेवढा निषेध कमी आहे. आणि म्हणून या गंभीर प्रकरणाची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ठाणे जिल्ह्याचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि क्रीडा मंत्र्यांनी दखल घ्यावी आणि तत्काळ पानसरे यांची हकालपट्टी करावी. तसेच पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जे काही पदाधिकारी आहेत, ज्यांनी अशा वादग्रस्त व्यक्तिमत्वाची नियुक्ती केली, त्यांच्यावर देखील पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशा प्रकारची आमची मागणी आहे.